नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. असं रसरशीत आंबट गोड तिखट काहीसं चटपटीत चवीचं लोणचं पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं. आज आपण इथे लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापर केला नाही तरी हे लोणचं वर्षभर छान टिकतं. हे लोणचं बनवताना कोणती काळजी घेतली तर हे लोणचं वर्षभर टिकेल. जरी यामध्ये आपण तेल घातलं नाही तरीही हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बनवायला एकदम सोपं आहे. चला तर सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी पंचवीस लिंबू घेतलेले आहेत. हे लिंबू मी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडे करून घेतले आहेत. पहिली टीप हीच आहे की लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहेत. लिंबू आपल्याला छान पिकलेली, रसरशीत आणि पातळ सालीची घ्यायची आहेत. पातळ सालीचा लिंबू घेतल्यामुळे ते लवकर मुरतं आणि आपलं लोणचं लवकर तयार होतं. आता या लिंबाच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. याच्या फोडी करण्याकरता आपण जे वापरणार आहोत तेही आपल्याला पूर्णपणे कोरडं असं वापरायचं आहे. कुठेही पाण्याचा अंश असता कामा नये. आपण हे लोणचं अजिबात वापरणार नाही, म्हणजे फोडी वापरून घेणार नाही. म्हणजेच फोडी न वापरता आपण हे वर्षभर टिकणारं लोणचं बनवणार आहोत. त्यामुळे याला कुठेही पाणी लागणार नाही किंवा पाण्याचा अंश राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे मी एका लिंबाच्या साधारण आठ फोडी करून घेतलेल्या आहेत. ह्या फोडी करून झाल्यानंतर यामध्ये ज्या बिया असतील त्या सर्व बिया आपल्याला बाजून काढून बाजूला काढून घ्यायच्या आहेत. बिया जर लोणच्यामध्ये राहिल्या तर लोणच्यामध्ये त्याचा कडवटपणा उतरतो, त्यामुळे आपल्याला सर्व बिया इथे काढून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळे लिंबू चिरून घेतलेले आहेत आणि त्यातील सर्व बिया मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या सर्व बिया आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. लिंबू चिरताना जो रस गळतो तो आपल्याला फेकून द्यायचा नाही, तर तो यामध्येच आपल्याला वापरायचा आहे. लोणचं बनवण्याकरता जे आपण भांडं वापरणार आहोत तेही भांडं आपल्याला पूर्णपणे कोरडं असं घ्यायचं आहे. आता आपण लोणचं बनवायला घेऊयात. त्याकरता यामध्ये मी सुरुवातीला सहा चमचे मीठ घालून घेते. अंदाजे हे दीडशे ग्रॅम मीठ आहे. इथे मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण लोणच्याला थोडं मीठ जास्त वापरायचं, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये मी शंभर ग्रॅम तयार लोणचं मसाला घेतला आहे, तो मसाला यामध्ये घालून घेते. इथे मी मसाला घरी बनवला नाही तर बाजारातून तयार मसाला पॅकेट आणला आहे, तोच यामध्ये मी वापरलेला आहे. पंचवीस लिंबूसाठी आपल्याला शंभर ग्रॅम लोणचं मसाला वापरायचा आहे.
आता मसाला घालून झाल्यानंतर यामध्ये मी दोन वाटी साखर घालून घेते. साधारण हे साडेतीनशे ते चारशे ग्रॅम साखर आहे. साखर आपल्याला थोडी जास्त वापरायची आहे, कारण लिंबूचं लोणचं हे थोडं गोडच छान लागतं. इथे जर तुम्हाला साखर जास्त आवडत नसेल तर थोडी कमी घातला तरीही चालेल. साखर ही नैसर्गिक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे मिक्स करताना जो आपण चमचा वापरणार आहोत तेही आपल्याला पूर्णपणे असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये वापरायचं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मीठ दीडशे ग्रॅमच घाला, कारण इथे आपण तेल वगैरे वापरलं नाही तर त्यामुळे हे मीठच आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. त्यामुळे आपल्याला मीठ थोडं जास्त घालायचं आहे. तसंच लोणचं बनवताना जी आपण भांडी वापरणार आहोत ती, लिंबू चिरताना जे काही आपण वापरणार आहोत ते आपल्याला पूर्णपणे कोरडं करूनच मग वापरायचं आहे. थोडा जरी पाण्याचा अंश यामध्ये राहिला तर लोणचं लवकर खराब होतं. त्यामुळे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे कोरडं करायचं आहे आणि नंतरच वापरायचं आहे. इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. लोणचं आपण ज्या बरणीमध्ये भरणार आहोत ती बरणी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे किंवा एक दोन दिवस उन्हामध्ये ठेवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. इथे मी बरणी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. आता या बरणीला आपल्याला हिंगाची धुरी द्यायची आहे. त्याकरता गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाला की यावरती थोडी हिंग पावडर घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं धूर येईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आता यावरती आपल्याला ही काचेची बरणी म्हणजे ज्यामध्ये आपण लोणचं भरणार आहोत तिला अशी हिंगाची धुरी देऊन घ्यायची आहे, म्हणजे बरणी अगदी निर्जंतुक होते. ही बरणी मी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये कोरडी करून घेतली होती, तरीही या बरणीला मी हिंगाची धुरी देत आहे. हिंगाचा वास असा मुरू दिला म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. आतून बाहेरून सर्व बाजूने याला हिंगाची छान अशी धुरी देऊन घ्यायची आहे. या बरणीला मी हिंगाची धुरी देऊन घेत आहे. तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी बरणीला छान अशी हिंगाची धुरी देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये आपण लोणचं भरून घेणार आहोत, पण त्याआधी आपल्याला तळाला थोडं असं मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतरच यावरती आपल्याला लोणचं घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडा तळ झाकेल इतपत आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे लोणचं भरून घेऊ. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे लोणचं बनवताना आपण एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही, तरीही लोणचं हे वर्षभर छान टिकतं.
हे लोणचं बरणीमध्ये भरून झाल्यानंतर याला गच्च असं झाकण लावून घ्यायचं आहे आणि घरामध्ये कुठेही जिथे आपलं सारखं हात लागणार नाही किंवा पाण्याशी जास्त संपर्क येणार नाही तिथं हे लोणचं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. चार पाच दिवसानंतर याला चेक करायचं आहे. लिंबाच्या फोडी वर खाली करून घ्यायच्या आहेत आणि याला परत असंच ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत लिंबाच्या साली मऊ होत नाहीत आणि लोणचं छान मुरत नाही तोपर्यंत चार पाच दिवसानंतर याला चेक करायचं आहे आणि याला परत असंच ठेवून द्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये जो आपण चमचा वापरणार आहोत तोही आपल्याला पूर्णपणे कोरडा वापरायचा आहे, पाण्याचा थोडाही अंश नको. पातळ सालीचे लिंबू असतील तर हे आठ दिवसात छान मुरतात. जर जाड सालीचे लिंबू असतील तर मुरण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता लोणचं मुरल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. इथे लोणचं छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. साली छान अशा मऊ झालेल्या आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही तरीही हे लोणचं वर्षभर छान टिकतं. बनवायला एकदम सोपं आहे. असं लोणचं तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.